सोमवारी सर्व देशामध्ये बकरी ईद साजरी करण्यात आली, तर भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर या गावामध्ये सुद्धा मुस्लिम बांधवांनी सकाळी ईदगाहवर सामूहिक नमाज अदा करून एकमेकांना बकरी ईदेच्या शुभेच्छा दिल्या. या दरम्यान वाठोडा शुक्लेश्वर गावामध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता.
भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे बकरी ईद निमित्त कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे बकरी ईद ईदग्यावर साजरी करण्यात आली. सतरा जून रोजी सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास सामूहिक नमाज अदा करण्यात आली.
الله أكبر. الله أكبر.
या दरम्यान मुस्लिम धर्मगुरू सय्यद मुफ्ती वकार अली, सय्यद शराफत अली यांनी मुस्लिम बांधवांना मार्गदर्शन केलेत. मुस्लिम बांधवांनी प्रत्यक्ष भेटून एकमेकांना शुभेच्छा दिल्यात. सकाळपासून गावात खोलापूर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. खोलापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल पवार, पोलीस पाटील विनोद बागडे, अंबादास पडघामोळ, बीट जमादार, होमगार्ड सैनिक उपस्थित होते.